पार्सल काय आलंय बघा, आत्ताच आलंय. चिव्या आत हो. तर हे पार्सल आलंय.
प्ले बटन, यूट्यूबचं प्ले बटन.
आता हे घरात जाऊन बघायचं काय. हे पहिल्यांदाच आलंय यूट्यूबकडनं. चिवे तुला दाखवू हो? तर हे बघूया आता, हे यूट्यूबकडनं आपल्याला आलंय बघा. आता हे अनबॉक्सिंग करायचं घरात गेलं फोडून बघायचं काय आलंय ह्याच्यात. आणि हे कुणाचं आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. माझं आहे का कुणाचं आहे हे यूट्यूबकडनं बटन आलेलं. हे बघा, हे आमचं असा छोटासा घर आहे. आता हे बघूया, ह्याला फोडून बघायचं. आणि